हल्ली खूप साऱ्या जणांना तापाने ग्रासलेलं आहे, लहान मुलापासून ते अगदी मोठ्यांपर्यंत. डेंग्यू, टायफॉइड आणि व्हायरल असे वेगवेगळ्या प्रकारचे ताप सर्वांनाच आजूबाजूला सर्वत्रच दिसत आहेत. तर आज आपण ह्याच तापाबद्दल थोडंसं बेसिक गोष्टी आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी doctor Rishikesh Bhujbal, consulting homeopath, Viman Nagar, Pune. आधी आपण समजून घेऊ ताप म्हणजे नक्की काय. नॉर्मली बॉडीचं टेम्परेचर हे अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा डिग्री फॅरेनहाइट हे जे नॉर्मल टेम्परेचर म्हटलं जातं, परंतु हे जेव्हा शरीराचं तापमान हे हंड्रेड पॉईंट फोर किंवा शंभर पॉईंट चार पेक्षा जेव्हा जास्त होतं तेव्हा त्याला ताप आलाय असं आपण म्हणतो. पण हा ताप येतो का हे आपण आधी बघूया. की ताप येणं हे कोणताही आजार नसून हे एखाद्या आजाराचं लक्षण असतं, की जेणेकरून जेव्हा आपल्या शरीरामध्ये कसल्याही प्रकारचं इन्फेक्शन होतं किंवा शरीराला काही प्रॉब्लेम होतो तेव्हा त्याच्याशी फाईट करण्यासाठी बॉडी जो इम्युनिटीचा रिस्पॉन्स देतो तेव्हा आपल्या शरीराचं तापमान हे वाढलं जातं. तापमान वाढल्यामुळे जे व्हायरस किंवा बॅक्टेरिया जे बॉडीमध्ये आलेले असतात त्यांच्यासाठी हे आपल्या बॉडीचं टेम्परेचर हे अयोग्य होतं आणि ते लवकर तिथून निघून जाण्यासाठी किंवा मरण्यासाठी उपयुक्त होतं. त्यामुळेच आपल्याला ताप येतो आणि ताप हे आपल्या बॉडीचा Immunity रिस्पॉन्स आहे. आता आपण तापाचे विविध प्रकार समजून घेऊयात. एक असतं व्हायरल फिवर, म्हणजे वेगवेगळ्या व्हायरल इन्फेक्शनमुळे होणारा फिवर, जसं की कॉमन कोल्ड किंवा फ्लू ज्याला आपण म्हणतो. तर अशा प्रकारे व्हायरल फिवर हा एक सगळ्यात महत्त्वाचा आणि कॉमनली आढळणारा प्रकार आहे. त्यानंतर आहे बॅक्टेरियल इन्फेक्शन. जेव्हा एखाद्या प्रकारचा बॅक्टेरिया जीवाणू आपल्या शरीरामध्ये जातो त्यामुळे जेव्हा ताप येतो, जसं की न्यूमोनिया, बॅक्टेरियल न्यूमोनिया होतो किंवा टायफॉइड होतो किंवा युरिन इन्फेक्शन होतं, त्यावेळी सुद्धा बॅक्टेरियामुळे होणारा ताप असतो. त्यानंतर पुढील प्रकार आहे की ॲलर्जी फिवर, की एखाद्या एक प्रकारच्या ॲलर्जीमुळे शरीराचं तापमान वाढतं, त्यावेळी सुद्धा आपल्याला थोडा ताप आल्यासारखं वाटतं, त्याला आपण ॲलर्जिक फिवर असं म्हणू शकतो. त्यानंतर दुसरा इन्फ्लेमेटरी फिवर, म्हणजे ऑटो इम्युन डिसीज असतात काही, जसं की रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा इतर काही, त्यामुळे शरीराचं तापमान वाढलं जातं, तर त्याला आपण इन्फ्लेमेटरी फिवर असं म्हणतो. त्याशिवाय कोणतं इन्फेक्शन नसताना जेव्हा बॉडीचं ओव्हर एक्झर्शन होतं किंवा एक्सरसाइज खूप जास्त होते त्यावेळी सुद्धा बॉडीचं टेम्परेचर हे वाढलं जातं. यातील सगळ्यात कॉमनली आढळणारा आणि सगळ्यात जास्त वेळा होणारा ताप म्हणजे व्हायरल फिवर. तर जेव्हा व्हायरलमध्ये बऱ्याच वेळा जनरल बॉडी सिम्पटम्स हे जास्त असतात, अंग दुखणे, डोकं दुखणे असे सिम्पटम असतात, शिवाय त्यासोबतच सर्दी असते, खोकला येतो, घसा दुखतो, हे सगळे सिम्पटम त्यासोबत असतात व्हायरल फिवरमध्ये. तर बॅक्टेरियल फिवरमध्ये जनरली ज्या जिथे इन्फेक्शन असतं त्या स्पेसिफिक एखाद्या ऑर्गनशी किंवा सिस्टीमशी रिलेटेड सिम्पटम हे जास्त असतात. जसं जर पोटाचं इन्फेक्शन झालं असेल तर पोटाचे सिम्पटम हे जास्त असतात, की जसं उलटी, जुलाब वगैरे असे असे बॅक्टेरियलमध्ये generally specific organ related symptom हे जास्त असतात. जनरली व्हायरल फिवर हा पाच ते सात दिवसामध्ये ऑटोमॅटिकली हळूहळू कमी होत जातो. याच उलट बॅक्टेरियल फिवर हा जसे जसे दिवस जातील तसा तसा तो वाढत जातो आणि खूप हायग्रेड फिवर पर्यंत जातो. आता आपण व्हायरल फिवर आणि बॅक्टेरियल फिवर यामधला फरक बघितला, व्हायरल फिवरची महत्वाची लक्षणे बघितली. पण जेव्हा असा फिवर येतो त्यावेळी आपण काय केलं पाहिजे, घरातल्या घरात काय काळजी घेतली पाहिजे हे आता आपण बघूया. जेव्हा असा ताप येतो तेव्हा सगळ्यात महत्वाचं आपल्या घरी थर्मामीटर पाहिजे, टेम्परेचर आपण मोजलं पाहिजे. बराच वेळ आपण हाताने असं चेक करतो, डोक्याला हात लावून चेक करतो, तर त्यापेक्षा जर थर्मामीटर असेल तर ते जास्त उपयुक्त होईल. जेव्हा शंभर पर्यंत टेम्परेचर असतं त्यावेळी जास्त काळजी करण्याचं काही कारण नसतं, त्यावेळी पंजिंग वगैरे करू शकता.
घरात जर तुमच्या रेग्युलर तुमच्या डॉक्टरने दिलेले तापाची काही औषधं असतील तीही तुम्ही देऊ शकता. अशा वेळी जोपर्यंत तुम्ही डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करत आहात तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. की फिवर नोट डाऊन करणं, त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे, किती तासाने तो येतोय हे नोट डाऊन करणं, हे सगळं नोट डाऊन केलं पाहिजे. यासोबत जेव्हा ताप आलेला असतो त्यावेळी पूर्ण आपण रेस्ट घेतली पाहिजे. ऑलरेडी बॉडी आपल्या बाहेरच्या एखाद्या इन्फेक्शनशी फाईट करत असते, त्यावेळी बॉडीला इतर जास्त एक्झर्शन नको आहे किंवा जास्त काम नको आहे, त्यावेळी आपण रेस्ट घेतलेली कधी चांगलं. लहान मुलांना शाळेत जनरली पाठवू नये अशा वेळी, जेणेकरून रिकव्हरी लवकर होईल आणि ताप लवकर जाईल. त्यासोबतच तापामध्ये डिहायड्रेशनही खूप होतं, घाम येतो जास्त, पाणी निघून जातं आणि खूप विकनेस येतो. तर अशा वेळी हायड्रेशन मेंटेन करणं हेही चांगलं असतं. साखर, मीठ, पाणी असंही तुम्ही थोड्या थोड्या वेळाने घेऊ शकता कंटिन्युअसली, जेणेकरून हायड्रेशन मेंटेन राहील आणि ताप तुमचा लवकर निघून जायला मदत होईल. बरेचदा तापामध्ये जेवण जात नाही, तर अशा वेळी आपण खाण्याचा खूप जास्त फोर्स करू नये लहान मुलांना वगैरे. आणि जनरली कोणताही फिवर जर तीन ते पाच दिवसापेक्षा जास्त वेळ राहत असेल त्यावेळी तुम्ही नक्कीच डॉक्टरांशी संपर्क करून त्याबाबत योग्य ट्रीटमेंट घेतली पाहिजे. काही तपासण्यांची गरज असेल तर त्या तपासण्याही केल्या पाहिजेत आणि पुढे योग्य ते उपचार डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतले पाहिजे. आता आपण पाहिले की तापाची सगळी माहिती आपण पाहिली की त्याची लक्षणे काय, कारणे काय आणि त्यासाठी घरामध्ये काय काय उपाय करता येतील हे आपण समजून घेतलं. परंतु व्हायरल फिवरमध्ये बऱ्याच वेळा अँटीबायोटिक्सची गरज नसते. व्हायरल फिवरला आपण नॉर्मल मेडिसिन्स देऊन पण तो कव्हर होतो. त्यासाठी आपल्याकडे काही होमिओपॅथीमध्ये खूप छान औषधं उपलब्ध आहेत तापासाठी, त्याबद्दल आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. यातील सगळ्यात पहिलं महत्त्वाचं औषध आहे बेलाडोना. जेव्हा सडन ताप येतो, चेहरा वगैरे लाल झालेला असतो, रेडनेस असतो, डोकेदुखी तीव्र असते, अशा वेळी बेलाडोना हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे फेरमफॉस. जेव्हा कोणत्याही प्रकारचा फर्स्ट स्टेजचं इन्फ्लमेशन असेल, काही लागलेलं असेल, इव्हन काही घशामध्ये दुखत असेल, घसा सुजलेला असेल, त्यावेळी फेरमफॉस हे औषध आपल्याला खूप उपयोगी पडतं. पुढील महत्त्वाचं औषध आहे ॲकोनाइट. जेव्हा सडन ताप येतो, जनरली व्हायरल फिवरमध्ये जसा सडन ताप येतो आणि त्यासोबत थोडी भीती वाटत असते, थोडी अँझायटी असते, तर अशा वेळी ॲकोनाइट हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं औषध आहे युपॅटोरियम परफोलेटियम. जेव्हा बॉडी पेन खूप असतं, मसल एक असतं आणि खूप व्हायरल फिवर असतो, जॉईंट पेन असतात, तर अशा वेळी युपॅटोरियम हे औषध खूप उपयोगी पडतं. हे आपण मदर टिंचर किंवा गोळ्या अशा दोन्ही फॉर्ममध्ये वापरू शकतो. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं औषध आहे रस्टॉक्स. पावसामध्ये भिजल्यानंतर ताप येतो, सर्दी येते, त्यावेळी रस्टॉक्स हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्याबरोबरच अजून एक महत्त्वाचं औषध आहे जलसेमियम. जेव्हा तापामुळे डलनेस येतो, डिझिनेस येतो किंवा ड्राउझिनेस येतो, या तिन्हीपैकी काही लक्षण असतील, डलनेस, डिझिनेस आणि ड्राउझिनेस, तर हे जेव्हा कॉम्बिनेशन असतं तापासोबत त्यावेळी जलसेमियम हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. तर अशी तापाची महत्त्वाची औषधं आपण बघितली. होमिओपॅथीमध्ये महत्त्वाची औषधं जी आहेत ते त्यातली काही कॉमन मेडिसिन्स आपण बघितले. लहान मुलांना होमिओपॅथिक औषधं देणं हे सोपं जातं. त्यावेळी त्यासाठी जर तुम्हाला घरात आपल्याला होमिओपॅथिक औषधं अशी काही ठेवलेली कधी उपयुक्त पडतात की इमर्जन्सीच्या वेळी तुम्ही वापरू शकता. तर याचं आपण फिवरचं किटही रेडी केलेलं असतं की जे तुम्हाला उपयोगी पडू शकतं. आपण जनरल किटही देतो आणि कस्टमाइज करून हवं असेल तर तसं या फिवरचं किट आपण देत असतो. तर तुम्हालाही फिवरची काही मेडिसिन्स हवी असतील, त्याबद्दल काही कन्सल्ट करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सअप करून तुम्ही ती मागवू शकता. Thank you.